हे बघ भावाशी, टेमवाडी प्रासादिक मंडळाचे टी शर्ट इलेले असत, 15M, 14L आणि 13XL. हा माहित आहे, 15XL होते, पण दरवेळीप्रमाणे बाबल्या आणि त्याच्या भावाशी पैसे देऊक नाही. ते बोलतात नंतर नंतर देतात, नंतर देणारच नाही आणि वर्षभर ती टी शर्ट घालून मिरवतात. म्हणून या टायमाक मी त्यांच्या टी शर्ट घेतलंच नाही.
हॅलो अण्णांनू, अहो गणपतीच्या दुसऱ्या दिवशी तुमची रिक्षा फिक्स करून टाका. नाही नाही, नातेवाईकांकडे फिरूचा ना गणपती. आणि ऐन टायमाक त्या परबाक धाडू नका. मेलो चालवता का मी उडवता जास्त. <laughs> हा असंच ना तुम्ही येवा येवा.
दादा, आपण दुसऱ्याकडे मूर्ती बनवूक देऊया का रे? तो बाबला फिनिशिंग मध्ये लय घाई करता. मागल्या वेळी पाठीचो कलर उडालो होतो.
काय रे, वाडीतल्या शेवट शेवटच्या घरात लय फास्ट आरती पळवतात, पण त्याच सावतीनीच्या घराकडे गेला तर उडी मारून मारून आरती मारत असतात. कित्याक मुंबईकरांचा आरती इला असताला म्हणून. पण लक्षात ठेव, आरती तरी तरी चांगली केलास ना, प्रसाद आमच्याकडेच चांगलो गावतलो.
हे बघ, चतुर्थी सगळेच गावाक असतले तेव्हा मंदिराच्या कलर कामाची मीटिंग थंयच्या थंय ठेवूया आणि सगळ्यांका जीपे मारूक लावूया. असा नको उद्या करू परवा करू, त्यांचे नाटकच नको. थंयच्या थंय काय तो सोक्ष मोक्ष लावूया. कसा?
भावाशी, तुमच्या रात्रीच्या पार्टीत माका धरू नका. नाही नाही, तुमचो नुसतो श्रावण असता, पण माझा तसा नाही. माझो श्रावण भाद्रपद अगदी मेला अश्विन पर्यंत. हा दसरो होईपर्यंत आपण कशाक हात लावणार नाही. मागे <laughs> ए माव डायरेक्ट तोंडात टाका. चल ठेवतो.
अरे दादा, पूर्वी आरती नंतर मिसळपावची फॅशन होती, आता नाही. आणि त्यात ते गावचे पाव नुसते गोड. मी काय म्हणते, आपण पिझ्झा बिझ्झा ठेवूया काय, नाहीतर चायनीज भेळ.
अरे भावाशी, तुझो गणपती असता 11 दिवसाचो आणि मला तू येतच 1.5 दिवसासाठी आणि त्यात पण अर्ध दिवस बायकोच्या माहेराक असतोस. नाही काय नाही, आम्ही यावेळी वाडीतली पोरं ना ऐकूनच घेऊच नाही तुका. अरे तुका येऊचा 11 दिवसासाठी. हा अरे मेले, आपण कोकणातली लोक. हा अरे कोकणातल्या गणपतीसाठी लोक लांबून लांबून येतात आणि तुझं काय असं चालला बोल. गणपती बाप्पा मोरया.